नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर मी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आकारिक मूल्यमापन चाचणी क्रमांक 1 म्हणजेच प्रथम घटक चाचणीचा पेपर पाहतोय मित्रांनो. इयत्ता सहावी विषय असणारे गणित, त्यासाठी गुण आहेत मित्रांनो 20. मी या व्हिडिओमध्ये सगळ्या प्रश्नांची उत्तरं सोडवून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, शेवटपर्यंत पहा, प्रश्नांच्या उत्तरांचा नीट अभ्यास करा आणि लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून असे प्रश्न जर तुम्हाला येणाऱ्या परीक्षेत विचारली गेली तर त्याची सहज उत्तरे तुम्हाला लिहिता येतील. त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला अ, खाली दिलेल्या संख्यांच्या विरुद्ध संख्या लिहा. वरती तुम्हाला संख्या दिल्या आहेत मित्रांनो, त्याच्या विरुद्ध संख्या तुम्हाला लिहायची आहे. पहिली संख्या आहे मित्रांनो 65. 65च्या पुढे कोणतंही चिन्ह नाही म्हणजे ती संख्या आहे धन. बेरजेचे जर चिन्ह असलं असतं तरी आपण तिला म्हटलो असतो धनसंख्या, आणि जरी दिलेलं नसलं तरी ती धनसंख्या असते. तर धनसंख्येच्या विरुद्ध संख्या येते मित्रांनो ऋण 65. आपण उत्तरात लिहूया ऋण 65. पुढे आहे ऋण 52, त्याची विरुद्ध संख्या येईल मित्रांनो धन 52. दुसरी आहे अधिक 25, म्हणजे ही धनसंख्या आहे, त्याच्या विरुद्ध येईल वजा 25 म्हणजे ऋण 25. आणि चौथी संख्या आहे ऋण 89, तर त्याचं उत्तर येईल मित्रांनो धन 89 असं आपण लिहून घेऊया. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा प्रश्न ब आहे, कोणाचे माप बघून कोणाचा प्रकार ओळखा. 90 अंश एवढं माप दिलेलं आहे मित्रांनो, तर 90 अंशाचा कोन कुठला कोन असतो? 90 अंशाच्या कोणाला कोणता कोन म्हणतात मित्रांनो? काटकोन. लिहूया मग. प्रश्न क आहे मित्रांनो पहिल्यातलं, दिलेल्या संख्याच्या गुणाकार व्यस्त लिहा. तर बघा काय संख्या दिली आहे, अपूर्णांक दिलेला आहे आपल्याला 15/39, तर याचा गुणाकार व्यस्त लिहायचा आहे. तर गुणाकार व्यस्त म्हणजे काय मित्रांनो, छेदातली संख्या अंशात लिहिणे आणि अंशातली संख्या छेदात लिहिणे. तर बघा 15/39चा गुणाकार व्यस्त काय येईल मित्रांनो, 39/15. हा काय असेल त्या संख्येचा गुणाकार व्यस्त, बरोबर. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा प्रश्न 2 अ, चौकटीत योग्य संख्या भरा. बघा 3/5 बरोबर 3 गुणिला कोणत्या संख्या. बघा आपल्याला इथे 45 दिलंय मित्रांनो, त्याच्यावरून आपल्याला बघा इथे 45 दिलेलं आहे, त्याच्यावरून आपल्याला अंदाज येईल की 5ला कितीने गुणलं म्हणजे 45 होतील. तर 5ला जर 9ने गुणलं, 9 5 45 होतात मित्रांनो. आणि बघा ज्या संख्येने आपण खाली गुणलं त्याच संख्येने वरती सुद्धा गुणायचं असतं, तर आपण इथं 3ला सुद्धा 9नेच गुणणार आहोत. तर बघा 9 त्रिक 27, बघा 27/45.
हेच काय असेल आपलं उत्तर असेल मित्रांनो. इथं लिहून घ्या 27/45. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा पुढचा प्रश्न आहे अपूर्णांकांचा गुणाकार करा. तर बघा अपूर्णांकांचा गुणाकार मित्रांनो सरळ सरळ करायचा असतो. गुणाकार जर असेल तर मित्रांनो अंशांशाचा आणि छेदाछेदाचा गुणाकार करायचा. बघा 3 गुणिला 1, 3 1 3 छेद 4 गुणिला 2 तर 4 दुने 8 होतात. इकडं बघा 6 पंचे 30 होतात, अंशांशाचा गुणाकार आणि छेदाछेदाचा गुणाकार 8 दुने 16 होतात. दोनाचा पाढा आठापर्यंत म्हणा किंवा आठाचा पाढा दोनापर्यंत म्हणा, उत्तर काय येईल सारखंच येईल. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा अपूर्णांकांचा भागाकार करा. तर बघा काय काय आहे आपल्याला 2/3 भागीला 4/2. इथे 2/3 2/3. आता इथे गुणाकार भागाकार करायचा आहे मित्रांनो, पण आपण उत्तर काढण्यासाठी काय करू, इथे याचं गुणाकारात रूपांतर करून घेऊ. गुणीला इथं 4/2 आहे, त्याचं 2/4 करून घेऊ. बघा आणि काय आता गुणाकार असला तर तुम्ही सरळ सरळ गुणाकार करून घ्या किंवा अतिसंक्षिप्त रूप दिलं तरी चालतं. आपण सरळ सरळ गुणाकार करू. बघा बे दुणे 4 आणि 3 चोक 12 किंवा 4 त्रिक 12, याला अजून संक्षिप्त रूप दिलं तर 4 1 4, 4 त्रिक 12, तर उत्तर आलं 1/3. असं पण करू शकतो. आता इकडे बघा 3/7 गुणीला 11/5. हे 11/5 कुठून आले मित्रांनो, याचा गुणाकार व्यस्त केलेला आहे आपण, लक्षात ठेवा. तर बघा आता सरळ सरळ गुणाकार करून टाका. 11 3 33 आणि 5 7 35, हे आपलं काय होईल उत्तर. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा प्रश्न 3 अ गुणाकार करा. तर 2.5 गुणिला 10 याचा गुणाकार करायचा आहे मित्रांनो आपल्याला. तर बघा 10 5 50, 50 0, हातच्याला 5, 10 दुणे 20, 20 आणि 5 झाले तुमचे 25 आणि एक घरकडून दशांश चिन्ह द्यायचं, तर उत्तर काय आलं 25 येईल मित्रांनो. तसंच जर तुमचा 12चा पाढा पाठ असेल मित्रांनो तर 12 पंचे 60 हे आपलं काय होईल उत्तर. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा बेरीज करा. ऋण 10 अधिक कंसामध्ये ऋण 2. तर बघा ऋण 2 बेरजेचे चिन्ह असल्यामुळे कंसातल्या संख्येचं चिन्ह बदलत नाही. तर बघा दोघं चिन्ह समान आहेत मित्रांनो, बेरीज करायची. 10 अधिक 2 झाले 12 आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं, उत्तर आलं ऋण 12. तसंच बघा इकडचं 7 अधिक कंसात ऋण 6 सोडूया मित्रांनो. 7 ऋण 6. आता धन ऋण दोघांची चिन्ह वेगळी आहेत, वजाबाकी करायचं. 7तनं 6 गेले मित्रांनो, आलं उत्तर 1, मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. तर 7 धन असल्यामुळे एकाचं पण चिन्ह 7च धनच होईल, तर आपलं उत्तर येईल 1. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा प्रश्न चौथा आहे, कंपास व पट्टीच्या साहाय्याने आकृती काढून नावे द्या. कोन 70 अंशाचा तुम्हाला काय करायचं आहे, कंपास व पट्टीच्या साहाय्याने आकृती काढायची आहे. आणि प्रश्न 2, 90चा कोन काढून त्याचा दुभाजक काढा. हे दोघं प्रश्न तुम्हाला स्वतः सोडवायचे आहेत मित्रांनो. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.